Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
वनपरिक्षेत्र सांगोला प्रा मध्ये अवैध लाकूड वाहतुकीवर मोठी कारवाई. कडुलिंब व चिंच जळाऊ लाकूड वाहतूक करणारा ट्रक जप्त, दोघांवर वनगुन्हा दाखल. वनपरिक्षेत्र सांगोला प्रा मालकी क्षेत्रात अवैध वृक्षतोड व वाहतुकीवर मोठी कारवाई करत वन विभागाने कडुलिंब व चिंच जळाऊ लाकूड वाहतूक करणारा ट्रक क्रमांक MH 10 AW 8622 याला मालासह जप्त केलाय. ही कारवाई दिनांक 26 जुलै 2025 रोजी सायंकाळी सुमारे 5:30 वाजता जवळा ते हातीद रस्त्यावर करण्यात आली. वनपाल जुनोनी व वनरक्षक ह मंगेवाडी हे नियत क्षेत्रात गस्त घालत असताना त्यांना संशयास्पद ट्रक आढळून आला. तपासणी दरम्यान वाहनात 26.20 घनमीटर कडुलिंब व चिंच जळाऊ लाकूड अवैधरित्या वाहतूक करत असल्याचं निदर्शनास आलंय. वाहन चालक चंद्रकांत भाऊ अलदर, राहणार घेरडी यांच्याकडे कोणतेही वैध वृक्षतोड अथवा वाहतूक परवाना नव्हता. या संदर्भात पंचनामा, जबाब व कागदपत्रांची नोंद घेण्यात आली आहे. अंदाजे 13 टन लाकूड मालाची किंमत सुमारे 40,000 रुपये एवढी आहे. या प्रकरणी चंद्रकांत भाऊ अलदर व नारायण ज्ञानोबा काशीद, राहणार कडलास यांच्यावर वनरक्षक ह मंगेवाडी यांनी प्रथम वनगुन्हा क्रमांक O 01/2025 दिनांक 26/7/2025 रोजी नोंद केला आहे. सदर लाकूड माल मालकी क्षेत्रातील असल्याने पुढील तपास सुरू आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी श्री तुकाराम विठ्ठल जाधवर यांनी यावेळी सांगितले की वन विभागाचा वृक्षतोड व वाहतूक परवाना घेणे बंधनकारक आहे. अवैध वृक्षतोड व वाहतूक केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. झाडांचे संरक्षण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असून पर्यावरण संतुलनासाठी वृक्ष लागवड आवश्यक आहे. सांगोला तालुका दुष्काळग्रस्त आहे आणि जास्तीत जास्त वृक्ष लागवड करूनच तो मुक्त करता येईल, असंही त्यांनी सांगितलंय. सदर कारवाई माननीय मुख्य वन संरक्षक प्रा पुणे आशिष ठाकरे, माननीय उपवन संरक्षक सोलापूर कुलराज सिंग व माननीय सहाय्यक वनरक्षक कॅम्पा AB Shinde madam यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम विठ्ठल जाधवर, वनपाल SL Waghmode, वनरक्षक ह मंगेवाडी आणि AV आणि SV Narale यांच्या संयुक्त पथकाने केली आहे. वन विभागाकडून आवाहन करण्यात आले आहे की अवैध वृक्षतोड अथवा वाहतूक दिसल्यास तात्काळ वनपरिक्षेत्र अधिकारी श्री तुकाराम विठ्ठल जाधवर, मोबाईल क्रमांक 9420378279 यांच्याशी संपर्क साधावा.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.